आहे आयआयटी मुंबईबद्दल. आयआयटी मुंबईच्या कॅम्पसमध्ये एक तरुण पंधरा दिवस बेकायदेशीररित्या राहत असल्याचं समोर आलं. या तरुणाला काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आली आहे. bilal ahmed fayyaz ahmed teli असं या तरुणाचं नाव आहे. तो मूळचा mangaluru चा आहे. एका seminar साठी तो आयआयटी मध्ये आला होता, मात्र तो परत गेलाच नाही, तिथेच राहत होता. एवढंच काय तर तो अभियांत्रिकी शाखेचं लेक्चर देखील अटेंड करत होता. एकदा कॅम्पसमध्ये फिरताना त्याला सुरक्षा रक्षकांनी हटकलं तेव्हा त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्याचा पाठलाग करत पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
मुंबईमधील अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या पवई आयआयटी मध्ये एक तरुण तब्बल चौदा दिवस अनधिकृतपणे राहिल्याचं समोर आलेलं आहे. bilal ahmed fayyaz ahmed teli असं या तरुणाचं नाव आहे आणि मी सध्या ज्या पवई आयआयटीच्या बाहेर उभा आहे या आयआयटीच्या मध्ये हा तरुण एका कोर्सच्या निमित्ताने आला आणि तब्बल चौदा दिवस अनधिकृतपणे राहिलाय आणि या संदर्भात मुंबई पोलिसांसह आता केंद्रीय तपास यंत्रणा ज्या आहेत त्या देखील तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एनआयए असेल, ib असेल, त्याचबरोबर मुंबई पोलिसांचा ats असेल किंवा crime branch असेल, या वेगवेगळ्या यंत्रणा आता या तरुणाची माहिती घेत आहे. या प्रकरणी जे आहे ते पवई पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता, त्याला अटक करण्यात आलेली होती. मूळचा बेंगळुरूचा, मूळचा हा karnataka चा mangaluru चा रहिवासी असल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. मात्र पवईच्या आयआयटी सारख्या अतिसंवेदनशील विभागामध्ये हा तरुण तब्बल चौदा दिवस अनधिकृतपणे राहिला आणि त्याने त्या ठिकाणी नेमकं काय केलं याचा तपास मात्र आता वेगवेगळ्या यंत्रणा केंद्रातील असो किंवा राज्यातील असो त्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रशांत बडे, ABP Majha, मुंबई.